ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. चहा पाणी ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय बाबा, जय शिवराय बाबा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ बाबा, जय शिवराय. बाबा म्हणत आहे, दादा नमस्कार. नमस्कार बाबा, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ, शुभ सकाळ बाबा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. एक नंबर लाईक तर केले आहे दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. अनिल दादा जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. मी आलो दादा म्हणत आहेत अनिल दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा लाईव्हला भेट दिल्याबद्दल. अनिल दादा म्हणत आहे जय जय भीम, जय शिवराय, जय शिवराय दादा. शुभ सकाळ दादा तुम्हाला. <clears throat> Like केले आहे दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. <clears throat> Anil दादा खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा अनिल दादा. चहा नाश्ता झाला का अनिल दादा? अनिल दादा चहा नाश्ता झाला का? अनिल दादा चहा नाश्ता झाला का तुमचा? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चहा नाश्ता झाला आहे दादा म्हणत आहेत अनिल दादा. हो का? गावी लवकरच असतो अनिल दादा चहा नाश्ता, आणि गावी लवकरच उठावं लागतं अनिल दादा. चहा नाश्ता झाला आहे दादा. हो हो दादा, बरोबर आहे. गावी लवकरच उठावं लागतं. गावी वातावरण कसं आहे? गरम आहे का गार आहे? अनिल दादा गावी वातावरण कसं आहे?
तुमचा चहा नाश्ता झाला का दादा? हो, माझा चहा नाश्ता झाला आहे दादा. माझा चहा नाश्ता झाला आहे. मी ड्युटीवर आहे दादा. मी ड्युटीवर आहे दादा. माझा चहा नाश्ता झालेला आहे. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. गरम होत आहे दादा, इकडे पण गरम होत आहे. सकाळ सकाळी गरम होत आहे. भरपूर ऊन आहे दादा, भरपूर ऊन आहे. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा, मग गावी किती दिवस मुक्काम आहे आता? मस्तपैकी एन्जॉय करा अनिल दादा, मस्तपैकी एन्जॉय करा. अनिल दादा दुसऱ्या आयडीने आलेले आहेत. मी आलो दादा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद दादा. 4 नंबर लाईक केले आहे दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. जय भीम, जय शिवराय दादा म्हणत आहेत अनिल दादा. खूप खूप धन्यवाद. तर अनिल दादा, गावी किती दिवस मुक्काम आहे? गावी किती दिवस मुक्काम आहे अनिल दादा? गुड डे दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा तुम्हाला. शुभ बुधवार, शुभ बुधवार, शुभ दिवस. खूप खूप धन्यवाद दादा.
6 तारखेपर्यंत गावी आहे दादा. खूप खूप मस्त एन्जॉय करा अनिल दादा. सुट्टी आहे तोपर्यंत खूप खूप एन्जॉय करा, नंतर आपल्याला भेटत नाही. मस्तपैकी खूप खूप एन्जॉय करा दादा. आणि त्या निमित्तानं नवीन नवीन ठिकाणी लाईव्ह पण घेत जा दादा. त्या निमित्ताने ठिकठिकाणी लाईव्ह पण घेत जा. हो दादा, नक्कीच म्हणत आहेत अनिल दादा. खूप खूप धन्यवाद. <clears throat> एवढाच आपल्याला टाईम भेटतो दादा, परत आपल्याला वर्षभर टाईम भेटत नाही. दिवाळीत असतो टाईम, खरं आपल्याला वेळ नसतो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मी आलो दादा. 5 नंबर लाईक केले आहे दादा. हो का अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. बुद्धान्य आणि अनिल भाऊ मी आलो दादा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद दादा. जय शिवराय, जय शिवराय. 5 नंबर लाईक केले. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. विधाता दादा, जय शिवराय, जय शिवराय दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. 6 नंबर लाईक दादा. नमस्कार, नमस्कार दादा. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ, जय शिवराय, जय शिवराय. मी आलो दादा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद दादा. माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. 7 नंबर लाईक केले, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. चहा नाश्ता झाला का दादा तुमचा? सिद्धेश दादा, सिद्धेश दादा, जय शिवराय, जय शिवराय सिद्धेश दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सिद्धार्थ दादा खूप खूप धन्यवाद. आई दादा म्हणत आहे दादा जय शिवराय. सिद्धेश दादा जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. अनिल भाऊ म्हणत आहेत 8 नंबर लाईक केले आहे दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. सिद्धेश दादा म्हणत आहेत चहा नाश्ता झाला का दादा? हो झाला आहे सिद्धेश दादा, माझा चहा नाश्ता झाला आहे, तुमचा झाला का? सिद्धेश दादा म्हणत आहेत अनिल दादा नमस्कार. अनिल दादा म्हणत आहेत जय शिवराय, जय भीम सिद्धेश दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. सिद्धेश दादा म्हणत आहेत हो चहा नाश्ता झाला आहे, खूप खूप धन्यवाद दादा. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. चला शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय. इंडियन दादा जय शिवराय, जय शिवराय. इंडियन गेमिंग दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. 10 नंबर लाईक केले आहे अनिल दादा समर्थक गेमिंग, गेमिंग झोन, जय शिवराय, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
टोटल 6 लाईक केले दादा, धन्यवाद धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद तुमचे 6 लाईक लाईव्हला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. सर्व ताई दादांना नमस्कार म्हणत आहेत अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. बाई सर्व ताई दादांना काळजी घ्या म्हणत आहेत अनिल दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादा. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. मित्रांनो, माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला तुमचे स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. असे सहकार्य तुमचे राहू द्या ताई दादांना मित्रांनो मला. खूप खूप धन्यवाद. बंद करतो आता मी दादांना, पुन्हा येतो 10-15 मिनिटांनी. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा ताई, खूप खूप धन्यवाद.